ते वक्तृत्व हा शब्द बोलायला मला फार भीती वाटते, म्हणजे हमखास चुकणार असं मला वाटत राहतं. म्हणजे कारण ते वक्तृत्व वक्तृत्व असं लहानपणापासून बोलायची सवय लागलेली असते. म्हणजे आता तुम्ही वक्तृत्ववाले असल्यामुळे तुमच्यासमोर तरी तो नीट शब्द बोलायला पाहिजे असं मला कायम वाटत राहतं. आणि अशा माणसाला वक्तृत्व स्पर्धेच्या बक्षीस समारंभासाठी हे लोक बोलवतात. तर गेली 3 वर्ष मी येतोय परिवर्तनला. येतोय कारण ही मला माझी स्पर्धा वाटते, हा माझा कार्यक्रम आहे असं मला वाटतं. दिवाळी संपली की नोव्हेंबर महिन्यात कार्तिकीच्या आसपास हे असतं आणि तेव्हा आपल्याला हा रविवार काढून ठेवायचा आहे असं मी ठरवून ठेवलेलं असतं. दिवाळी अंकांची कामं संपलेली असतात आणि हे आता आपल्याला या कार्यक्रमाला जायचं आहे असं ठरवलेलं असतं. कारण आणि इथे आल्यावर कळलं की मी स्पॉन्सर आहे म्हणून. असं स्वामी म्हणाला की स्पॉन्सर आहे. ते रिंगण नावाचं एक मॅगझिन काढतो मी दरवर्षी आषाढी एकादशीला येतो आणि त्याच्यासाठी खूप लोक मदत करतात, आपलं समजून मदत करतात. म्हणजे गावोगावची अशी माणसं आहेत, रिक्षा चालवणारी माणसं आहेत, शेतीत मजुरी करणारी माणसं आहेत. मी त्यांना सांगतो की नका पाठवू, पण ती आवर्जून मदत पाठवतात. अशी कितीतरी माणसं आहेत. जर माझ्या एखाद्या कामासाठी सगळे मदत करतात तर मला जी कामं चांगली वाटतात त्याच्यासाठी मी मदत करायला पाहिजे असं मला वाटतं. त्या मला देणाऱ्यांनी मला थोडं बहुत द्यायला शिकवलं असेल आणि त्याचा उच्चार इथे झाल्याचं मला फारच वाईट वाटलं की अशा पद्धतीने व्हायला नको होतं. इथे खरं तर रिंगणचं नावही नको होतं. परिवर्तन जेव्हा येतं तेव्हा रिंगण आहे असं मी मानतो आणि हे ठिकाण माझं आहे, हे व्हायला पाहिजे असं मला वाटतं. म्हणून जे काय असेल ते, पण तू सांगितलंस म्हणून याच्यापेक्षा काय जास्त पैसे देणार नाही, तेवढेच आहेत. <laughs> हां, फक्त मग अशी उद्देशचा सत्कार बघताना फार बरं वाटलं आहे. म्हणजे उद्देश ऑफिसर झाला आणि तो मोठा ऑफिसर बनेल याच्याबद्दल खात्री आपल्या सगळ्यांनाच आहे. त्याच्या क्षमता आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. आपण फक्त त्या ऐकल्या नाही आहेत, तर आपण त्याच्यासोबत वावरताना त्या अनुभवल्या देखील आहेत की केवढ्या उत्तम पद्धतीने तो हे सगळं काम करू शकतो. पण मनात असा एक भीती पण वाटली की ते एक नांगरे पाटील जसे बदाबदा बोलत असतात <laughs> तसं हे वक्तृत्व स्पर्धेतलं कोणतरी आणखी एक शहाणपणा शिकवत ऑफिसर परत फिरेल का, अशी अशी धसका होईल अशी भीती वाटायला लागली. हे ऑफिसर वगैरे असं झाल्याच्या नंतर असं एकदम सुरू होतं. तर ते मला काही जास्त वेळ बोलायचं नाहीच आहे, असं बोलणाऱ्यांची परत मला भीती वाटते फार <laughs> की हमखास जो असं म्हणतो की मी काही फार जास्त बोलणार नाही तो फारच जास्त बोलतो. पण ते सध्या एक गाणं चालू आहे याचं, गुजराती गाणं आहे, गोतीलो गोतीलो, ते खलासी, खरवा खलासी असं, म्हणजे ते असा एक आपण खलाशी शोधूया ज्याला जो जास्त काही मजेत नाही आहे आणि ज्याच्या अभिमानाचं ध्वजा म्हणजे ज्याच्या आनंदाची ध्वजा सगळीकडे फडकते, असा एक आपण खलाशी शोधूया, गोतीलो म्हणजे शोधूया. आणि असं एक गाणं भारी सध्या सुरू आहे आणि ते गुजराती गाणं आहे, म्हणजे त्या कोक स्टुडिओ भारतने ती सगळ्या भारतभरातल्या वेगवेगळ्या राज्यांमधली नवी गाणी, पण पॅटर्न म्हणजे लोकगीतं, पण त्याचा पॅटर्न हा आधुनिक अशा पद्धतीचं, आणि त्याच्यातलं हे एकच गाणं भारी, म्हणजे बाकीची सगळी ऐकल्यावर पण आपल्याला जाणवतं की ही भारी झाली आहे, आपल्याला त्याची भाषा कळत नाही पण ते गाणं भारी वाटतं. त्याचं कारण ते शब्दांच्या पलीकडचं काहीतरी सांगू इच्छित असतं. तो जेव्हा गातो, त्याच्या आजूबाजूची माणसं जेव्हा आपल्यासोबत असतात तेव्हा ती काही त्याच्यातले शब्द काहीच कळत नाही, पण ते आपल्याला भारून टाकतं, काहीतरी काहीतरी करण्यासाठी प्रवृत्त करत असतं. देशमुख सर जे मगाशी म्हणाले तसं इकडे असणारा जो वक्ता आहे त्याचं कदाचित शब्द कळले नाहीत तरी देखील त्याची देहबोली जी आहे, त्याचं जे काय बोलणं आहे ते काहीतरी वेगळं सांगत असतं. म्हणजे त्याचे शब्द असतात आणि त्याचं जे देहबोली, त्याचं जे जगणं आहे ते त्याच्यातून दिसत असतं आणि ते जास्त प्रभावित करत असतं माझ्यासारख्या माणसाला. त्याचे जे शब्द आहेत, त्याची जी मांडणी आहे, त्याचे जे वाक्यरचना आहेत, त्याच्यापेक्षा तो तिथे असणं, त्याचं अस्तित्व हे जास्त प्रभावित करत असतं. कारण ज्याच्यासाठी बोलणं हे काहीतरी वेगळं आहे आणि जगणं हे काहीतरी वेगळं आहे, असं जर असेल तर ते काहीतरी फार वेगवेगळ्या गोष्टी होऊन जातात. म्हणजे मला असं वाटतं नेहमी की आपण एकमेकांशी जसं बोलतो तसंच इकडे बोलायला पाहिजे, कारण जर आपण आतमध्ये आपण जसे बाहेर आहोत तसेच आत असायला पाहिजे अशी जर आपली भावना असेल तर आपण इथे असताना पण तसंच बोलायला पाहिजे. आणि ते तुमचं अस्तित्व जे आहे ना ते फार भारी आहे.
ते कुठेतरी सापडतं त्या 5 मिनिटामध्ये, 2 मिनिटांमध्ये, 3 मिनिटामध्ये, आणि ते फार आनंद देऊन जातं. ही एक परफॉर्मन्स आहे, हे तर खरं असेल, आहेच, म्हणजे परफॉर्मन्स आहेच हा, पण परफॉर्मन्स असण्याच्या पलीकडे हे आपल्या जगण्याचा एक भाग आहे. मला एक खूप छान जगायचं आहे, खूप मजा यायला पाहिजे मला जगण्यामध्ये, आणि त्या जगण्याच्या प्रोसेसमधली एक गोष्ट म्हणजे ही भाषणाची, वक्तृत्वाची कला आहे. म्हणजे मी का लिहितो असं मी जेव्हा अनेकदा विचार करतो की मी का लिहितो, मी का संपादन करतो, तर माझ्या त्या एकूण जगण्यामध्ये जर मला कुठेतरी एक पाऊल पुढे टाकायचं असेल तर त्या माझ्या कुठल्या तरी प्रोजेक्टला काहीतरी अर्थ आहे. तसं माझ्या प्रत्येक भाषणात मी माझ्या माणूसपणाकडे एखादं पाऊल पुढे टाकतोय का, तर ते माझं सगळ्यात मोठं बक्षीस असू शकेल असं मला वाटतं. वक्तृत्व स्पर्धेत कधीच भाग न घेतलेला मी माणूस आहे आणि तरी देखील तुमच्यासमोर बोलतोय. तुम्ही फार आनंदाचे क्षण आज देखील मला दिले. यश ना, यश नि सर, मोरे सर त्यांनी टाकलेलं पोर, प्रबोधनकार ठाकरेंच्या टाकलेलं पोरचा रेफरन्स दिला, तर मला फार आनंद झाला, म्हणजे मी फार खुश झालो. बस <laughs> आज काय मिळालं तर हे मिळालं मला की प्रबोधनकार ठाकरेंवर 10 वर्ष काम केल्याच्या नंतर प्रबोधनकार ठाकरे मला इथे येऊन भेटतात, तर मला बरं बस, म्हणजे आणखी काय नको, म्हणजे माझा आज दिवस दिन बना लिया, म्हणजे मी आज खुश झालो की हे इथे मला प्रबोधनकार ठाकरे भेटलेत. त्या प्रबोधनकार ठाकरेंनी वक्तृत्वशास्त्र नावाचं एक पुस्तक, जे मी दरवेळेला येऊन सांगतो, कधी 1918 साली लिहिलं होतं. मला वाटत नाही की त्याच्यापूर्वी मराठीत इतकं मोठं किंवा कुठल्याही भारतीय भाषेत देखील अशा पद्धतीचं पुस्तक उपलब्ध नव्हतं. ते वारंवार एकच गोष्ट सांगतात त्या पुस्तकामध्ये, मग ते अभिनय कसा महत्त्वाचा आहे, उच्चार कसे महत्त्वाचे आहेत वगैरे वगैरे अशा सगळ्या गोष्टी सांगतात. आणि मग शेवटी येऊन सांगतात की वक्त्याकडे एकच गोष्ट असायला पाहिजे, ती म्हणजे कळवळा. जर कळवळा असेल तरच वक्ता उत्तम भाषण करू शकतो. मग ती कळवळ्याची जी जात आहे ती जर वक्त्याची जात असेल तरच ते भाषण उत्तम होऊ शकतं. तुम्ही इकडे 5 मिनटं उत्तम सादरीकरण करून गेलेला असाल तर ते पुढच्या आयुष्यात तुम्हाला किती उपयोगी पडेल हे मला माहीत नाही, पण त्याच्यातून एक थेंब कळवळा जर त्याच्यासोबत जोडलेला असेल तर तो आयुष्यभर उपयोगी नक्की पडेल. Thank you.